साठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे.
हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे.
सर्वात मोठी बातमी घडामोडी पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. हिंदू बहुजन दसरा melava सांगलीतील आरेवाडी येथील बिरबा बन येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी आपल्या भाषणात बोलताना पडळकर म्हणाले की, माझी लढाई प्रस्थापितांविरोधात आहे. माझ्यावर जयंत पाटील मंगळसूत्र चोरीचा आरोप करतात. माझा सवाल आहे की जयंत पाटील, तुझ्या कुठल्या नंबरच्या बायकोचे मंगळसूत्र मी चोरले होते हे सांगा. मी जे विषय मांडले त्याच्यावर चर्चा करा. कारखाने ढापता आणि माझ्यावर पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे करतात. मी सुभेदार मल्हाररावची औलाद आहे. सर्वात मोठी.